ए तू तीच का
हो.
प्रिया?
हो, येस. तुम्ही हर्ष.
अरे तू फोटोत लय वेगळी दिसती आणि अशी वेगळी दिसती लय.
अच्छा, म्हणजे कशा?
अरे ते काय झालं, त्या तहसीलदारांनी माझ्या गाड्या पकडल्या तर असलं डोक्याला टेन्शन आहे ना. पण काय नाही, ते मी असं असं गाड्या बाहेर काढेन, मंत्रालयापर्यंत ओळख आहे आपली.
अच्छा, ते घरच्यांनी सांगितलं होतं म्हणून मी आले होते.
हा ती पण मी तरी मला थोडा उशीर झाला, ते त्याच कुठं नाही होतो मी.
अच्छा, मी तेच वाट बघत होते तुमची.
जास्त उशीर नाही झाला मला.
नाही, काही नाही.
हां
बोला मग.
मग ते मला भेटून घ्यावा तर बोल, काहीतरी बोल तू.
बोला मग तुम्ही कसं लग्नाबद्दल काही.
हो लग्नाचं काय नाही, मला हेच कामधंदा सारखं माझ्या मागं असतो. इकडे गाडी पकडली, तिकडे खेप खाली करायची, इकडे माणसं लावायची, हे करायचं ते करायचं. मी रात्रभर बाहेरच असतो, कारण रात्रीचं सारखं हे असतं, दिवसभर घरी असतो. तुला चालेल का?
अच्छा, आणि घरी कोण कोण असतं?
घरी मम्मी पप्पा दोघं जण,
अच्छा, आणि भाऊ वगैरे कोणी?
भाऊ पण नाही, मी एकटाच आहे, दोन बहिणी इथं.
अच्छा, आणि कुठं राहते? इकडं गावाकडेच राहते की सिटीकडं?
नाही गावाकडं, सिटीकडे पण आपला फ्लॅट आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही. आठवड्यातून एक दोन वेळा आपण तिकडे जात जाऊ.
अच्छा, ठीक आहे. मी आता माझं लास्ट इयर झालं आहे BSc. तर माझं पुढं इच्छा आहे की मी जॉब करावं.
अरे जॉबची काय गरज आहे? जॉब कायसाठी? पैशासाठी करायचा. आपल्याकडे पैसा कमी आहे का?
पण माझी पहिल्यापासून इच्छा होती की मी काहीतरी जॉब करावं म्हणून, स्वतःच्या पायावर सेटल व्हावं मी स्वतः.
अरे तुला काहीतरी असं एखादं काहीतरी टाकून देतो, जॉब फिप नको. जॉब नाही आपल्यात कुणी करीत.
पण माझे मी त्याच्यासाठी तर एवढं शिक्षण केलंय.
मग महिनाभर काम करायचं 30 दिवस, आपल्या एका गाडीचे तेवढे पैसे पडतात मागं. किती पैसे राहणार तुझं सांग बरं, तेवढ्याने काय होणार आहे?
पण मग मी एवढा दिवसभर घरात बसून नाही राहू शकत.
दिवसभर कशाला बसायचंय? इकडं जायचं तिकडं जायचं. ते तुला तसली एक लॅपटॉप घेऊन देतो. आपण काय करू, ते सगळा वाळूचा हिशोबच आपण लॅपटॉपवर ठेवू. जमून ना तुला?
अहो, पण मला ते वाळूच म्हणजे मला काही इंटरेस्ट नाही त्यात.
अरे तुला तू एक काम कर, तू आपलं घरचं हे बघ, तुला जिथं तेवढं पेमेंट आहे ना तेवढं पेमेंट मी इथं देतो.
नाही, मला जॉबच करायचा आहे आणि मी ते ठरवलेलंच आहे की जॉब करायचा आहे.
म्हणजे तुला लोकांच्यात कामालाच जायचं सांग ना, मग दुसऱ्याच्यात काम करायची काय गरज आहे का?
बरं ठीक आहे, करूयात आपण त्या जॉबबद्दल नंतर विचार करू. बाकी तुम्ही बोलले ना फ्लॅट आहे, कुठे आहे तो?
हे मगरपट्ट्यात आहे.
अच्छा, मग बड्डे मग तिथे राहत का नाही तुम्ही?
ते कसं आहे, कधी तिकडे गेलं ना तर बाबा लोकांच्या हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी असावं म्हणून 3 BHK flat घेऊन ठेवला तिथं.
हम्म. अच्छा, पण आपल्याला जर लग्न झालं तर आपण फ्लॅटवरच राहणार आहे.
हां तिथं कंटिन्यू राहणार. मग इकडचं गावाकडचा कारभार कोण बघायचं?
ते असंच राहून देऊ, तिकडं आई बाप राहतील की तुमचे.
तर त्यांना त्यातलं कळतं का? ते मलाच बघावं लागतं. मी तुला सांगितलं ना, आठवड्यातून शनिवार रविवार जात जाऊ तिकडे, पिक्चर पिक्चर बघू मस्तपैकी, मॉल फिल फिल मस्तपैकी फिरू.
पण एवढ्या दिवस तिकडे गावकड कोण राहील कंटिन्यू?
कंटिन्यू कोण म्हणतंय? 6-5 दिवस इथं राहायचं, 2 दिवस तिथं राहायचं.
नाही, मला ते गावाकडे नाही राहू शकत मी. मला नाही आवडत ते गावाकडचे साईड.
अरे गावाकडं आपला इतका मोठा अर्धा एकराचा बांगला आहे, तुला तिथं त्या 3 BHK फ्लॅटमध्येच राहायचंय का?
नाही, पण मग मला ते सिटीमध्ये राहायला जरा बरं वाटतं तिकडं गावाकडं.
अरे काय त्या सिटीमध्ये गुद मारल्यावानी होतं आणि तिथं राहायचं तुला. लका प्रत्येक शब्दालाच उलट, तुझं आणि माझा विचारच वेगळं इथलंय.
आता आहे तसं मी सांगते.
तुझ्या पप्पाची इच्छा मला द्यायची. पप्पा म्हणलं आमची एकुलती एक पोरगी, जरा चांगल्या घरी जावा म्हणून मला विचारलं होतं माझ्या आईबापाला, म्हणून म्हणलं चला आपण पण पोरीला भेटून घ्यावा.
मला पण माझे पप्पा म्हणले म्हणून मी आले इथं, नाहीतर मी कशाला येते.
हो, लग्न लग्न थाटामाटात एकदम मोठं लग्न करायचं, त्यामुळे मी तुझ्या पप्पांना 10 लाख रुपये देऊन टाकणार आहे लग्नाला, हो आमचं मोठं लग्न करा म्हणून. माणसा मुसा जरा चांगलं वाटलं पाहिजे.
ते पण खरं आहे, पण मग मला ते कंडिशन तुमच्या नाही पटत.
जाय पटत काय तवा? अरे नोकरदाराला महिन्याला जेवढा पगार आहे तेवढा आपल्या दिवसाला येते हं, आणि कसं काय पटत नाही तुला?
पण तरी ते गावाला वगैरे ना, एक काम करा ना मग, तुमच्या ना आईवडिलांना ना गावाला ठेवा, मग आपण ना फ्लॅटमध्ये राहूया. मग इकडून वाटलं तर तुमचं काम असेल तर तुम्ही जात जा आणि वापस येत जा.
रोज एवढा लांब यायला जायला परवडन का? तरी तुझा जीव तिथेच गुतलाय. तुला सांगतोय ना मी, इतक्या वेळ झालं.
अहो पण मग कधी तर गावाला जायला ठीक असतं, सारखं सारखं कोण राहतं गावाला? बरं ठीक आहे, मग जाऊ देते. बरं हे बघा, तुम्हाला मी ना नीट प्रेमाने सांगते की मला जॉबच करायचा आहे, कारण मी एवढं शिक्षण केलंय, मग खूप पैसा त्यात इन्व्हेस्ट केलेला आहे.
मी लग्न झाल्याच्या पुढे बायकोला जॉब करायला लावू शकत नाही, मला असं दुसऱ्याच्यात काम करायला पटत नाही. आता ह्याच्या पलीकडे तुला काय निर्णय घ्यायचा आहे ते की
ठीक आहे. नाही नाही, निर्णय तुम्हीच घ्या, कारण मी जॉब करणार म्हणजे करणारच. एवढं फुकट एवढे पैसे मी वाया नाही घालू शकत. कारण मला ना स्वतःच, मला दुसऱ्यांच्या पैशावर डिपेंड राहायला नाही आवडत.
आता फुकट.
मी स्वतः मी जे कमवीन तेच, आणि मला दुसऱ्याकडे मागायला पण आवडत नाही.
बरं मी काय करतो आता, तुझ्याशी बोलणं झालं, मी तुझ्या पप्पांबरोबर बोलतो आणि काय आहे ते बघतो. आणि मी आता काय करतो, निघतो, ती माझी गाडी सोडायची, ती फोन पिन येतात.
बरं बरं ठीक आहे, जा.
चालते, येऊ का मग?
हो.